लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर. मुख्यमंत्री यांची लाडक्या बहिणींना डबल भेट. लाडक्या बहिणींना गुढीपाडव्यानिमित्त पहिली भेट म्हणजे पंचवीस हजार रुपये, तसेच दुसरी भेट म्हणजे दहावा हप्ता बहिणींच्या खात्यात डीबीटी मार्फत जमा होणार. योजनेच्या दहाव्या हप्त्याच्या वितरणाला गुढीपाडव्याच्या दिवसापासून सुरुवात आम्ही करणार आहोत. तसेच ही प्रोसेस सलग चार दिवस चालणार आहे, असे मुख्यमंत्री साहेब म्हणाले आहेत. आता लाडक्या बहिणींना सलग दोन गिफ्ट मिळणार आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी पहिला टप्पा पैसे वाटपाचा सुरू होणार आहे. त्या दिवशी साठ लाखपेक्षा जास्त आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. परंतु सुरुवातीला फक्त या नऊ जिल्ह्यातील साठ ते सत्तर लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. आम्ही सुरुवात केलेल्या या योजनेपासून आता इथून पुढे एकही महिला वंचित राहणार नाही. टप्प्याटप्प्याने आमच्या सर्व माता भगिनींना लाडकी बहीण योजनेचे दहाव्या हप्त्याचे पैसे जमा होणार, अशा पद्धतीने मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. पण आता हे जे काही पंचवीस हजार रुपये आहेत, जे काही बहिणींना मिळणार आहेत, हे सर्वच बहिणींना मिळणार नाहीत. काही ठराविक महिलांनाच हे पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. यात तुमचा सुद्धा नंबर लागू शकतो, पण त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम हे करावे लागणार आहे. कारण की पंचवीस हजार रुपये जे काही आहेत ते सर्वच महिलांना मिळणार नाही आहेत. काही ठराविक अशा महिला आहेत त्यांना दहावा हप्त्यासोबत पंचवीस हजार रुपये देखील मिळणार आहेत. पण त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम हे करावे लागणार आहे. दहावा हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे, पण जर सोबतच तुम्हाला जर पंचवीस हजार रुपयाचा लाभ देखील मिळवायचा असेल तर तो लाभ घेण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचे असे काम तुम्हाला करावे लागणार आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनीच याबाबत माहिती दिलेली आहे. तुम्हाला मी या ठिकाणी लाईव्ह देखील दाखवणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी लाडक्या बहिणींना दहाव्या हप्त्याचे वितरण होणार आहे आणि बहिणींना अजून एक गिफ्ट मिळणार आहे आणि ते म्हणजे पंचवीस हजार रुपयांचे. पंचवीस हजार रुपयांचे गिफ्ट देखील महिलांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याबाबत देखील या ठिकाणी अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांनी घोषणा केलेली आहे. कारण आता पैशांचे टेन्शन नाही, कारण की अर्थसंकल्पात या वर्षासाठी फक्त लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही छत्तीस हजार रुपये कोटी इतक्या निधीची तरतूद केलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही पैसे कमी पडू देणार नाहीत. या योजनेत सहभागी झालेल्या प्रत्येक पात्र महिलेला या योजनेचा लाभ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध असणार आहोत. या ठिकाणी आम्ही लाडक्या बहिणींना ही योजना बंद होणार नाही, परंतु या योजनेत दुरुस्ती नक्की होणार आहे, असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी अधिवेशनात सांगितले आहे. सुरुवातीला या नऊ जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील आणि मग राहिलेल्या जिल्ह्यातील महिलांना देखील लगेच लाभ दिला जाईल. या योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या खूप जास्त असल्याने आणि या योजनेचे पैसे हे डीबीटी प्रणालीद्वारे महिलांच्या बँक खात्यावरती जमा केले जात असल्यामुळे या ठिकाणी सर्वच महिलांच्या खात्यात एकाच दिवशी या योजनेचा जो काही लाभ असतो तो देणे शक्य होत नाही.
जर समजा आपण असे केले तरी या ठिकाणी तांत्रिक अडचणींमुळे बहिणींना पैसे अजूनच लेट होतील. त्यामुळे या ठिकाणी टप्प्याटप्प्याने ही प्रोसेस पूर्ण करावी लागते. म्हणून या ठिकाणी सुरुवातीला आम्ही जे काही लहान जिल्हे आहेत, जे काही नऊ लहान जिल्हे आहेत त्यामधील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती सुरुवातीला पैसे जमा होतील. त्यानंतर पुढील चार दिवस टप्प्याटप्प्याने सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा केले जातील. सुरुवातीला डीबीटी प्रणालीद्वारे पैसे जमा करणे सोपे व्हावे म्हणून जे काही छोटे नऊ लहान जिल्हे आहेत त्यामधील महिलांचा समावेश या ठिकाणी आधी करण्यात आलेला आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी फक्त हे नऊ जिल्ह्यातील महिलांनाच या ठिकाणी पैसे मिळणार आहेत आणि जे काही मोठे जिल्हे आहेत त्यांना या ठिकाणी आता वगळण्यात आलेले आहे. म्हणजेच त्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजेच त्या जिल्ह्यातील महिलांना दुसऱ्या दिवसापासून लाभ हा मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जे काही लहान जिल्हे आहेत त्यांचा आधी समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे बँका चालू असोत किंवा बँकांना सुट्टी असो, पण तुमच्या बँकेत शंभर टक्के या ठिकाणी पैसे जमा होतील. त्यामुळे पैसे जमा करण्यासाठी बँकांचा देखील तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम हा येणार नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सात वाजेपासून लाडकी बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्याचे वितरण महिलांच्या बँक खात्यावरती म्हणजेच एप्रिल महिन्याचा जो काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि ही प्रोसेस पुढे चार दिवस तशीच सुरू राहणार आहे. जोपर्यंत प्रत्येक पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती दहाव्या हप्त्याचे पैसे जमा होत नाही तोपर्यंत ही प्रोसेस सुरू राहील. आता को आता कोणते नऊ जिल्हे आहेत या नऊ जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहे आणि सोबतच आपण हे सुद्धा जाणून घेणार आहोत की पंचवीस हजार रुपये कोणकोणत्या महिलांना मिळणार आहेत, कोणकोणत्या बहिणींना मिळणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला नेमके काय करावे लागणार आहे हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आता आपण हे जाणून घेऊया की त्या नऊ जिल्ह्यांबाबत, कारण की बरेचसे जिल्हे वगळण्यात आलेले आहेत, काही नवीन लहान जिल्हे यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. याबाबत संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. परंतु त्याआधी माता भगिनींना एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ तुम्ही पाहता पाहताच या व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण की लाडकी बहीणच नाही तर इतरही अनेक योजना ज्यांच्या माध्यमातून महिलांना अनेक वस्तू मोफत मिळतात, पैसे देखील मिळतात, अशा देखील योजना आहेत ज्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचतच राहील. त्यामुळे व्हिडिओला त्यामुळे व्हिडिओला लाईक तर परंतु चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण ही जी काही यादी आहे नऊ जिल्ह्यांची, ज्या नऊ जिल्ह्यांमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी दहावा हप्ता मिळणार आहे ती यादी प्रशासनाकडून जारी करण्यात आलेली आहे. ती यादी एकदा बघून घेऊ, नंतर पंचवीस हजार रुपये बाबत देखील या ठिकाणी जाणून घेऊ. तर बघा, सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर या विभागातले दोन जिल्हे निवडण्यात आलेले आहेत. जे लहान लहान जिल्हे आहेत त्यामध्ये पहिला जो काही जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. यामध्ये सुरुवातीला हिंगोली जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा, या जिल्ह्यांचा देखील या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे, कारण की हे दोन्ही जिल्हे या ठिकाणी लहान आहेत, त्यामुळे या ठिकाणी या लाभार्थ्यांना अगोदर पैसे मिळणार आहेत.
म्हणजेच दहाव्या हप्त्याचे पैसे जे काही आहेत ते तुम्हाला या ठिकाणी या जिल्ह्यातील लाभार्थ्यांना अगोदर जमा होतील. त्यानंतर जो काही अमरावती विभाग आहे त्याच्यामध्ये अकोला जिल्हा आणि वाशिम जिल्हा या विभागातील या दोन जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोकण विभागात या विभागातील सिंधुदुर्ग जिल्हा आणि सोबतच रायगड जिल्हा देखील या दोन्ही जिल्ह्यांचा देखील या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आतापर्यंत आपण तीन विभागातील दोन दोन जिल्हे पाहिलेत. आता उर्वरित जे काही तीन विभाग आहेत नाशिक, नागपूर आणि पुणे, तर त्यातील फक्त एक एक जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत? तर बघा, नागपूर जो काही विभाग आहे त्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी या ठिकाणी जिल या जिल्ह्यातील महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा दहाव्या हप्त्याचे पैसे हे मिळणार आहेत. तर आतापर्यंत जे जिल्हे आपण या ठिकाणी पाहिले त्यामध्ये तुमचा जिल्हा आला का नाही हे कमेंट्स करून नक्की सांगा, किंवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात हे देखील कमेंट्स करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आता पहा, उर्वरित जे काही दोन जिल्हे आहेत त्यामध्ये आता नाशिक विभागामध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच जळगाव जिल्ह्यातील महिलांना देखील पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर आता पुणे विभागातील जो काही एक जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. आता सांगली जिल्ह्यात देखील पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, या नऊ जिल्ह्यांमधील तर अशा पद्धतीने या लहान नऊ जिल्ह्यांमधील लाभार्थी महिलांना सुरुवातीला पैसे मिळतील. त्याच्यानंतर उर्वरित राहिलेले जे काही जिल्हे आहेत त्यांना देखील या ठिकाणी पैसे वाटपाचे काम हे पुढे सुरू राहील. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया की हे पंचवीस हजार रुपये कशा पद्धतीने महिलांना मिळणार आहेत. याबाबत उपमुख्यमंत्री स्वतः अजितदादा पवार साहेब यांनी काय माहिती सांगितली आहे या ठिकाणी जाणून घेऊया.
लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना मुंबई बँक दहा ते पंचवीस हजार रुपयाचं कर्ज देणार आहे आणि त्याला दीड हजाराचा हप्ता, आपला जो हप्ता आधी ती त्यांना जाणार आहे तो त्यांनी त्या बँकेत भरायचा आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कुणाला दहा हजार, कुणाला पंचवीस हजार. आणि राज्यात महिला आर्थिक विकास महामंडळासारखी संस्था आहे जिला सहकारी बँका आणि त्याच्यामध्ये आहेत. मी आपल्या सर्वांना एक नम्रतापूर्वक आव्हान करू इच्छितो की ज्या महिला छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासारखी लाडकी बहीण योजनेत जोडून कर्ज योजना तुम्ही काढा. म्हणजे ही योजना केवळ मदतीची राहणार नाही, त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आणखी एक पाऊल त्या ठिकाणी पुढं टाकलं जाईल. आणि माझ्या माहितीप्रमाणे नागपूरला, विदर्भात तशा पद्धतीनं नागपूरलाच केलं गेलेलं आहे, कारण हा थोडा थोडका पैसा नाही. अध्यक्ष महोदय, पंचेचाळीस हजार कोटी रुपये आज महिलांच्या हातामध्ये जातात बारा महिन्यामध्ये. आज तो पैसा कुठल्या तरी छोट्या मोठ्या दुकानात जातो, काही ना काही महिलांच्या हातामध्ये पैसा राहतो, टिकून राहतो, खर्च होत नाही आणि ते बरोबर बचत करतात. कारण हा थोडा थोडका पैसा नाहीये. या माध्यमातून आमचं हेच धोरण आहे की महिल बहीण सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला देखील छोटं मोठं त्या ठिकाणी योगदान मिळेल.